पाण्याचा ओढा चालला आहे असा. सो आता इथे समुद्र पण जवळ आहे, समुद्राजवळ नाही, समुद्राजवळ घर आहेत ॲक्च्युली असं असतं काय, बरोबर ना पार्थ?
हम्म.
इथे चुलीवरचे पण काजू आहेत,
सात नंबर दोन.
साईज मोठी आहे. आता आपण आलो आहे मुणग्यामध्ये, काकांचा मित्र आहे ते बोलले त्याला भेटून येऊया. आणि आपलं माहिती आहे आचरा रोडला आपण होतो, आंगणेवाडी बराडी देवी पाया पडून आपण तिथून आचरा रोडने आलो. ओके, सो आता आपण आता काकांचं तो मित्र आहे तो हीच कामं करतो, म्हणजे असे ते घर बांधायची कामं करतात ते काका. तर मग आता आपण व्ह्यू बघूया मेन. हा बघा मस्त बाजूला असा एक पाण्याचा ओढा चालला आहे असा, ते त्यांचं काम चालू वाटतं I guess. आणि हा बघा असा हा
प्रभाकर सगळ्यांना
गावातला रस्ता, मस्त माडाची झाडं आहेत.
फोटोसाठी पोस्ट दिले.
काकांचे मित्र आहे ते. काय नाव यांचं काका म्हटलं?
मनोज हे मंगेश मुणगेकर.
त्यांचा मुलगा ना? हां, तुझं नाव काय बाळा?
हा त्यांचा मुलगा.
पार्थ मंगेश मुंगेकर.
अरे वा, हे तेवढंच आतमध्ये खाली ना पिंप आणि कमळे.
हो.
हे हा कमळे येत आहेत रे,
सकाळी फुलतं आणि संध्याकाळी बावलं.
बावलं येतं ना. हां, कधी केलं हे? म्हणजे खूप अगोदर आहे काय?
हो.
आणि मिरच्या आहेत,
हम्म, छोटी मिरची.
छोटी मिरची माझ्या आजी पण करत होती. बावडी किती खोल आहे ही?
बावडी जास्त पण नाही.
ते ते करतात.
तो ड्रम फुटला, तो कटिंग केला.
हा.
म्हणजे
फोडून फुटला तो ड्रम, हजार लिटरचा ड्रम.
मस्त याने केलं ना, मेंटेन मस्त केलं.
हे लिंबू बघा केवढे मोठे आहेत.
लिंबू नाही, ते पेरू.
हे पेरू आहेत, हे पेरू,
हे लिंबू.
हो, हा लिंबू इकडे. हा ते पेरू.
लिंबू इथे. हा हे पेरू तेच म्हटलं,
ते बांधून का ठेवलं ते? ते मा- माकड नाही.
पेरू ना ते माकडं खातात.
माकडं खातात ना.
अच्छा.
अरे आपल्याकडे पण तेच करावं लागतं कधी. आपण केळीचा गड कशाला बांधतो?
आम्ही केळी बांधून ठेवतो.
केळी बांधतो ना आपण. हे मिरची बघा
हे
कासव कुठे आहे?
अफलातून.
कासव आता ते पावसाळ्यात गेले. गेले म्हणजे? जातात पावसाळ्यात, टाकी पूर्ण भरते ना.
ही एक बावडी आहे समोर, ही त्या गावची बावडी आहे पूर्ण गावाडीची.
हो.
आणि तुमची पर्सनल ना?
हा.
सातवी.
मस्त.
पार्थ मंगेश मुंडे.
त्यांचं घर म्हणजे घर बांधायचा बिझनेस ना तुझ्या बाप्पांचा?
हो.
मग कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवतो, म्हणजे कोणाला आपल्या देवगडमध्ये असेल तर जवळ आहे.
आता जाऊन या पटकन. ऋतुजा.
पहिले क्रिकेट खेळायचो मी.
हा, एवढं पाहिजे.
<laughs> बॉल सारखा एवढं कडक असतं का म्हणजे?
हा.
फळ
काय काय म्हणतात त्याला?
मुदा.
मुदा.
उदा फळ का फुल आहे?
फळ आहे, फळ आहे.
फळ आहे. सो आता इथे समुद्र पण जवळ आहे. समुद्राजवळ नाही, समुद्राजवळ घर आहेत ॲक्च्युली. असं असतं काय, बरोबर ना पार्थ?
हम्म.
तर आम्हाला समुद्र जवळ आहे, समुद्र आहे तिथेच, आम्ही त्याच्याजवळ घर बांधलं आहे.
बोट पण आहे तिकडे एक.
हां, ती काय ह्याची आहे काय बोट?
पाच सहा बोट आहे.
पाच सहा बोट आहेत ना?
ही एक रापण आहे आणि बा- बाकी सगळे वैयक्तिक आहेत.
ही ही रापणची आहे. हां अच्छा, त्या डोंगराच्या इकडे गेलेलास आडबंदाच्या इकडनं तिथे गेलेले?
हा, आडबंदर तिकडे. हा.
आता राऊंड मारू गेलेले काय, फेरी मारू?
राऊंड असे मा- मासे पण पकडले तिकडे, जाळी टाकली.
अरे वा, हे का कधी आहे यांच्याकडे मग? हा ना, हे बघ इकडे सगळे सामान ठेवलं आहे,
हो, येऊ ना. जाळी येते मासे पकडायची.
जाळी आहेत मासे पकडायचे. बस बस आहे होय, आता नको, आता लेट झाला खूप, अजून नको. ते तो डोंगर बघ कसा मध्ये काय तिथेच पडलेलं काय तो बघ, त्याच्यावर
पप्पा तिकडे तिकडेच पडलेले पप्पा. आम्ही त्याच्यावर चढ चढतो.
ए, ते काय वर घर आहे का रे?
चढतो.
हो, हॉटेल आहे ते.
ते दोन्ही पण
दोन्ही नाही, एक हॉटेल आहे ते खालचं.
हे खालचं हॉटेल आहे
खालचं वरती.
हम्म.
हे.
वरती त्यांचं पर्सनल आहे ते. अच्छा. इथून ते छोटं दिसते ते खडक, खूप मोठं आहे.
हां तेच म्हटलं, मोठं आहे ते. बघ ना, भारी आहे ते. सकाळ झालेली आहे मित्रांनो आणि गावी आलोय, भारी वाटतं मला. गावी आलं की एकदम सुकून वाटतं एकदम. आणि आम्ही इकडे कढीपत्ता लावलेला, थोडासा लावलेला पहिला. आता इथे कढीपत्ता हे बघा ना, इथून मला कप दिसतोय, थांबा. <clears throat> इथून कढीपत्ता हा पूर्ण असा वाढत वाढत चाललाय, एवढा कढीपत्ताचा वाढत चाललाय. तिथे तुळस तर ती येते ऑटोमॅटिक. त्याच्या मागे, ह्याच्या मागे हे आहे, बेलाचं आहे, हे जास्वंद, हे औदुंबरचं झाड आहे, पेरू आहे. तिथे काज लावली आहे, आजीने लावलेली काज आहे ती. एक मारते झाड इकडे पडलं आहे, हे पण आम्ही बघायला गेलो होतो सगळे. हे पण जुनं झालं एकदम मारतं झाड.
बघूया आता. इथे आजी अननस लावायची, इकडे आजी माझी अननस वगैरे करायची. आजी असताना खूप काही गोष्टी करायची इथे. आणि ती गावी असायची तिची इथे वेल असायची, आजी आजी एक वेल लावायची, पडवळ वगैरे असं काहीतरी. आता बघूया. आणि आमचा हा व्ह्यू नेहमीचा. आली तर नाकडं पण संपली सगळी. हा नेहमीचा व्ह्यू. कसं वाटलं काका गाव आमचं?
गाव एकदम छान आहे, निसर्गाच्या कुशीत आहे.
एकदम.
समोर सुंदर शेती आहे, त्यासमोर तिथे गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे.
हम्म. आश्रम आहे तिथे. हो हो.
तो आत्ता पाहिला, इकडनं छान दिसतो. दूरवर तो समोरच्या डोंगरावर आहे आणि कोक कोकणात येतो.
हम्म. आता फक्त काय हम्म कौलारू घर.
कौलारू घर, सुंदर शांत वाटतं, प्रसन्न सकाळ एकदम.
हा ना, माडाची झाडं.
पाठीमागे अं, नारळाचं झाड आहे, हळूच वाहतं वाहतं.
एक तुटलं ते, एक दुसरं पण होतं ते काय तुटलं तिकडं.
हं. आणि इथे हे उंबराचं झाड आहे, औदुंबराचं झाड आहे, दत्तांचं स्थान.
औदुंबर औदुंबर औदुंबर. हां
जिथे जिथे औदुंबर तिथे तिथे मी आहे असं दत्त महाराज म्हणाले आहे की नाही?
हो नक्की नक्की. आता इकडं इकडं गेलं ना खाली, इथे नदी आहे.
मग इथे हं, नदी आहे, इथे नदी आहे.
हां इथे पुढे नदी आहे, इथे नदी आहे पुढे आतमध्ये खाली.
अरे हा, तू बोललास ना.
हां आणि इथे गाडीवाडीतला होळी इथे असते. बघा लाकूड दिसतंय बघा, हा बघा.
हा हा आहे.
हा आता काढणार आणि तो लावणार नवीन.
हा हा अच्छा. काढणार हा लाकूड हा.
हां तिथे तो लावणार. हां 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 इथे पण असतो ना आमचे गावातली तिथे नदीवर, नदीवर नाही शाळेजवळ असते मांडावरती.
हा, तू इथे येतोस ना दरवर्षी? शाळेजवळ, हा ते शाळा मध्ये लागते ते.
हां आणि आमची रावराण्यांची पण इथे असते.
हा, अच्छा हा राव.
विजय साळकरांचा बंगला आहे ना त्यांचा.
हा हा हा. मग हे सगळे घाडी आहेत का?
हा हे गाडीवाडी सगळी आतमध्ये.
घाडी वाडी.
हां गावाला आलो आणि आपला हा व्ह्यू नाही बघितला तर मजा नाही काय. त्यामुळे हा माझा फेवरेट व्ह्यू आहे खरोखर. मी इथे येऊन इथे शांत बसलेलो असतो, आता शांत बसून चहा पित असतो आणि शांतता अनुभवायची इथे मस्तपैकी. थंडीतलं वातावरण आहे सगळं Kokan. हे आता पावसात बघाल तर पूर्ण हिरवं हिरवं झालेलं असतं सगळं. येताव हां चल.
करते करते फोन नंतर.
इथे आपला होळी आपल्या इकडे असते. ते आमचा आमचं तिकडं कोण आला वाटतं वरच्या वाट्यात, गाडी दिसते वरच्या वाट्यात कोणतरी आला वाटतं, गाडी दिसते.
हा, गाडी दिसते. हा.
जुनं घर आपलं रामेश्वर मंदिर आहे इथे. आता आपण तिथे पाया पडून येऊया. रामेश्वर मंदिर सगळ्यांनी बघितलं असेल ना आपल्याकडे, बहुतेकांनी बघितलं असणार.
हो,
आपलं जुनं घर पुढे आहे आणि इथे बोर्ड पण लावलं आहे, रामेश्वर श्री रामेश्वर मंदिर हेडगाव. हा बघा आपलं कौलारू मंदिर जुनं. आता शिमग्याला इकडे देव आता मांडावरती जाणार शिमग्याला, म्हणजे शिमग्याचा बोलतोय मी. तेव्हा गगनबावडा दिसतो तिथे, रांगोळी काढली आता ते दिसतं गगनबावडा इथं.
रांगोळी काढली बघ. हा, हे ना
हां गगनबावडा, हां इथून दिसतं क्लिअर. आणि समोर बघितलं कौलारू आपलं मस्तपैकी रामेश्वराचं मंदिर,
मंदिर.
एकदम प्राचीन आहे, जुनं आहे खूप.
हो.
आणि इथे मस्त झाडं असतात, हा प्राजक्ताचं झाड असतं इथे.
मस्त प्राजक्ताचं झाड आहे. हो.
हे जुने आखाडे. अरे काय आता जाऊ दे, लेट झाला असं. हे जुने आखाडे असे असायचे लहानपणी, बहुतेकांना आठवत असेल, नॉस्टॅल्जिक झालं असेल सगळ्यांना असे आखाडे असायचे. होय होय येत आहे. ही माहीत नाही वरणा पडतं ते काय माहीत नाही. पडला काहीतरी, पडला बा परत डोक्यावर पडला असता आता, डोक्यावर पडला असता माझ्या आता.
<laughs> डोक्यावर पडला.
हो कसं वाटलं?
अरे खूप छान, सुंदर घर. मी आहे ना मगाशी सांगणार होतं की एक सुंदर घर मी पाहिलं नाही तर.
थोडं हेच करते, आपलंच करते का. मस्त,
हो, खूप छान.
मस्त.
धन्यवाद धन्यवाद. श्रीराम अंबज्ञ.
जय श्रीराम, जय.
आता आपण आलेलो आहोत Vaibhavwadi. इथे बघ, येताना दाखव ना, येताना दाखवते.
इथे आहे.
इथे आता इथे पहिला स्टेशन होतं जुनं वाला,
हा,
जुनं वाला स्टेशन होतं इथे. आता हा डेपो केला आतमध्ये.
डेपो झालाय.
आणि आता इथे बाजार, आता बुधवारचा बाजार आहे, सगळ्यांना माहिती आहे बाजार. Vaibhavwadi चा ब्लॉक पण आता बऱ्याच लोकांनी पाहिला आहे, बऱ्याच लोकांनी पाहिला आहे. इथे आपण आता योगेश दादाकडे जाऊया,
हो.
इथे गाडी पार्क करूया. योगेश दादाकडे आता बघूया, आता कटवडा आहे का बघूया. हो तो आता आपण गावाला कटवडा खातोय.
कटोरा खातो.
कटवडा म्हणजे माहिती आहे ना का काय? बघा हा वडा आणि बाजूला असतो ना ते, ते म्हणजे कट, त्याला आपण कट म्हणतो.
हम्म. अच्छा, असं आहे का?
हा कटवडा म्हणून
हा, मिसळमध्ये टाकू देतो.
मिसळमा टाकून ते कट म्हणून.
म्हणजे तो
हो आवडलं काय? हॅलो, स्पायसी आहे.
हो ना, तो मिसळ पैसे.
हम्म, बघा टेस्ट करून सांगा.
हम्म. पैसे पैसे.
तो आपला हा हा गोडाऊन होता इकडे, पहिला गोडाऊन होता.
हम्म.
आता Vaibhavwadi चा बाजार ना बुधवारी असला की गर्दी बघा.
मस्त. बुधवारी असतो. हा, पण आता तरी म्हणजे आहे.
हा गर्दी काय असेल बघा आहे. म्हणजे सकाळी काका बोलले ना केवढी गर्दी होती Vaibhavwadi त.
आहे. हा, गर्दी असं नाहीये. हा, सगळे इथे येऊन गेले वॉकला.
काका बोलले ना सकाळी आले का. आता बघा काका सकाळी येऊन गेले, सकाळी वॉक केला त्यांनी. हा डेपो गेला आता, एस टी डेपो आता इकडे झाला पहिला पूर्ण.
हो
काका येतात मग ना. आता इकडे पण बघा ना केवढी डेव्हलपमेंट झाली अजून इथे.
हो. आणि ऍक्च्युली
हा रॉयल रावराणे वरती बघ, वरती रॉयल रावराणे घेतलं काय?
हा हा, दिसलं दिसलं.
रॉयल रावराणे. आणि समोर बघाल आणि लेफ्टने बघाल ना इकडे, लेफ्टने गेलो ना बाहेर. आता बघा लेफ्टला रस्ता दाखवतो मी आता बघा. आता तो इकडे तळ्याला तळ्याला हा.
हा ना, हा रस्ता.
आणि समोर इकडे I love Vaibhavwadi बघा आमचं.
हा, yes. आमचं.
आणि इथे आता पुढे गेलो की आपला
आता पण चाललोय कसं?
उंबरडे मार्गे खारेपाटणला. इथे बाबा परला काकाचं दुकान, हॉटेल खानावळ वैभव लक्ष्मी आहे तिथे.
हा,
आता आपण चाललो उंबरडे मार्गे, हे करून काय म्हणतात त्याला, उंबरडे मार्गे आपण खारेपाटणला बाहेर पडणार आता. तिथे तळ्याचं काम चालू आहे. सगळ्यांना सांगून ठेवतो, फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा महिना आहे. कोण येतं त्यांना सांगून ठेवीन की गगनबावड्यापासून जो खाली रस्ता होता तो बंद आहे. Vaibhavwadi पासून तळ्यापर्यंत पण बंद आहे, कारण का तिथे रस्त्याचं काम चालू आहे. पण खडबडी रस्ता आहे, कारण का रस्ता मोठा करतात.
म्हणजे एक साईडला काम चालू आहे, एक साईड चालू आहे, म्हणजे करू शकता ट्रॅव्हलिंग, पण थोडा खडबड आहे.
हां चालू आहे म्हणजे हां हां खडबडी रस्ता आहे, कारण का ते काम चालू आहे म्हणून.
हा.
आता मोठा रस्ता होणार आहे तो.
हम्म.
आणि मग आपण काय करतो, मुंबईला मुंबई गोवाला जायचं असेल तर आता मी Vaibhavwadi त आलो, मार्केटमधून आलो नाश्ता वगैरे करून. त्यामुळे तिकडे टिटा आहे, लँडमार्क आहे चिवा हॉटेल आहे. चिवा चिव्याच्या समोर जायचं, चिवा हॉटेलच्या समोरून जायचं.
हा, समोरच एक्झॅक्ट अपोजिटला रस्ता आहे.
हा बघा, आता बघा इकडे बघा, इकडे बघा समोर, इकडे आला तर लेफ्ट मारायचा, इथे चिवा आहे.
हे इथे चिवा आहे आणि हा आणि हा इथे आपण
आणि इथे आपण उंबर्डे कुसूर एडगाव टिटा नाव आहे इथं, एडगाव टिटा.
हा.
हा बघा, हा उंबर्डे टू कुसूर रस्ता आहे. इथून आपण आता मुंबई गोवाला बाहेर पडणार. गावातला रस्ता आहे. सध्या आपल्याला स्पेअरला बोलतो ना, सबस्टिट्यूट रस्ता असतो ना, तसा रस्ता आहे, गावातला रस्ता आहे हा.
हम्म, तसं.
म्हणजे तुमचा टाइम वाचवेल आणि थोडं तुमचं हे वाचवेल. म्हणजे ज्याला कणकवली जायचं त्यांनी तराळा मार्गे किंवा फोंडा मार्गे जाऊ शकतो, पण ज्याला मुंबईला जायचं आहे ना, खारेपाटण मुंबई साईडला, तो इकडनं जाऊ शकतो पेडगाववरून.
हम्म. हा,
तर असं आहे सगळं. हा बघा समोर Mumbai Goa Highway आहे. लेफ्ट मारला की कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, राईट मारला की मुंबई खारेपाटण आणि गावी जाऊया परत आपण.
मग आपण लेफ्टच मारूया, परत गावी जाऊया.
हा, असं होतं, असं वाटतं इकडे गावाला आलं की. बघा लेफ्टला तिकडे
इथे लेफ्ट. हा, इथे बोर्ड पण आहे, पणजी कुडाळ.
बोर्ड पण आहे. इकडे बघा, आता आपण राईटला चाललोय आपल्या मुंबई गोवाला.
राईटला जायचं.
ठीक आहे, आता हा रस्ता सगळ्यांना माहिती आहे, मागे दाखवला पण आहे.
हम्म.
टप्प्याटप्प्यात मी जिकडे काम चालू असेल तिकडे दाखवेन मी शक्यतो, जिथे काम चालू असेल तिकडे दाखवेन, बाकी समजून जायचं की काम झालेलं आहे.
हा, कसंच नाही झालं मी लायते.
राजापूर राजापूर सोडला ना की हे येईल, काय म्हणतात त्याला, लांजा लांजापर्यंत थोडंसं काम चालू आहे. आता थोडं काम म्हणजे डिस्टर्बन्स काय नाही आहे. हा बघा जुना रोड आहे मुंबई गोवाचा हायवे जुनावाला. अजून इकडे काम थोडं चालू आहे. राजाभाऊ सोडला की म्हणजे आता लांजा येईल ना, दहा किलोमीटर पाच सहा किलोमीटर लांजा असेल तर इथे मधल्या पॅचमध्ये काम चालू आहे.
हम्म.
इथे आता काम थोडंसं चालू आहे. काय काय ठिकाणी बघाल तर हा रोड बनतोच अजून म्हणजे ऑफिशियल नाही झाला आहे, बनला नाही अजून बरोबर. तर मग इकडं सिंगल रोडने ड्रायव्हिंग होते. हा हा एक पॅच राजापूरचा आपला रोड आता बाकी आहे. हा बघा ना मुंबई गोवा हा होता जुना, हा वाला, हा हा मुंबई गोवा जुना होता.
हम्म. हा हा.
इथे काम चालू आहे. कसं काय चालू आहे? खारेपाटणपासून पुढे गोवा पर्यंत पूर्ण दोन्ही रोड चालू आहेत, दोन्ही लेन चालू आहेत.
हम्म.
हे बघा आता इकडे चालू केलं काम लेफ्टला आणि राईटला चालू ठेवलं आहे रोड. मग जेवढं होईल तेवढं ते लोक खेचतायत लवकर लवकर करायला.
हो.
ते दाखवत ते दाखवत होतो मी. एका सबस्क्रायबरनी मला मेसेज केलेला की आम्हाला पावसातला बघायला मिळाला हे Kokan, आता आम्हाला हिवाळ्यातला पण दाखवा. उन्हाळ्यातला शक्यतो लहानपणी बघायचे सगळे ना, सुट्ट्या पडल्या की.
हो.
तर हिवाळ्यातला मी दाखवायला ट्राय केला यावेळेला Kokan सिरीजमध्ये. त्यामध्ये मग हिवाळ्यामध्ये बघितलं ना, सकाळी नऊ दहापर्यंत चांगलं थंड असतं, संध्याकाळी सात नंतर थंड असतं. दुपारच्या वेळेत बाहेर पडायची सोय नसते, कारण का एवढं ऊन असतं, खूप ऊन असतं इथे.
हो, खूप ऊन आहे.
त्यामुळे सध्या कुठेही जा सध्या ऊन सगळीकडे असतं. त्यामुळे बघा लाल परी पण आहेत आपल्याकडे कोकणात, त्यामुळे सध्या खूप ऊन असतं. त्यामुळे हा मी ट्राय केला, प्रयत्न केला हिवाळ्यात दाखवायचा Kokan. पण तो आम्ही लहानपणी बघायचो ना हिवाळ्यातला Kokan, तो वेगळा होता, कारण तेव्हा सगळं थंड असायचं दुपारचं वगैरे. तर हा मुंबई आपला मुंबई गोवा आहे आणि आपण हा गोवा आपल्या Vaibhavwadi साईडने येतो आणि इथे जातो आपण मुंबईला. इथे अजून बऱ्यापैकी काम चालूच आहे. लांजा डेपो आहे. ओके, आणि आता आपण इथे ओले काजू बघूया. इथे मग इथंच काय लिहिलं तर आहे, ते बघ
नको, ओले काजू कुठे? तिकडे. आई कुठे आहे? तिकडून आलं.
काजू आहे. बघ इकडे आहेत, इकडे यांच्याकडे ओले काजू आहेत. इथे इथे चुलीवरचे पण काजू आहेत.
अं, सात नंबर दोन.
साईज मोठी आहे घराची आणि अशी मिरच्या पण आहेत, सुपारी, खोबरं आहे.
किती घ्यायचं आपल्याला?
<laughs> तिला आवडत नाही वाटत ते.
छान आहे, छान आहे.
बघू हे काय आवळा आहे, बघू सांग, पिऊन सांग कसं ते.
विनय घे. विनय.
आता आपण एक पिऊन बघूया. हे आपले लालपरी आणि आपला मालवण, मालवण म्हणजे हे लांजा डेपो भारी होतं ना पहिले सगळं. हातखांब्याच्या पुढे आपण घाट उतरतो. घाट उतरलो की पण काम चालू आहे. इथे पण बऱ्यापैकी काम चालू आहे बघा. हे चिपळूण आलं आता. चिपळूणला बघाल तुम्ही तर आता दोन्ही साईडने रस्ता चालू आहे. डायव्हर्जन काय काय ठिकाणी आहे आता इकडे जरा काम चालू आहे. आपण इथे हॉटेल स्वयंसिद्ध म्हणून आहे खेडच्या पुढे, खेड म्हणजे मुंबईला येताना इथे फणसाचं झाड आहे. मस्त बाग पण केली आहे. वॉशरूम आहे तिथे चांगलं. तिथे छोटे छोटे फणस लागले आहेत.
छोटे छोटे फणस लागले. मी हे पहिल्यांदा म्हणजे आपलं हा आपण नेहमी मे महिन्यात जायचो तेव्हा असे मोठे मोठे फणस लागलेले असायचे ना.
मी पण आता पहिल्यांदा बघितलं फणस कसा येतो काय तर. हां, मोठे धरलेले असायचे फणस ना.
मी हे पहिल्यांदा बघितलं कसं येतंय ते.
आता बघा नाही ते
हो
आता वेल्वेट सारखं वाटतं ना एकदम हे.
हो हो अगदी खरंच वेल्वेट सारखं लागतं ते, हाताला पण तसंच लागतं एकदम.
हळूहळू.
हा आणि क- हे आहे, कडक असं असं घट्ट असं आहे.
हां, त्याचं फळ पण असं असतं का त्याचं फळ? मी फर्स्ट टाइम बघतो एवढं का फुल आहे त्याचं
मग हे फूल आहे मला वाटतं आणि त्याचं मग असं हे होतं असं मला वाटतं.
असं वाटतं मला पण ते वाटतं ते.
हे बघ नाही.
हा फणस वाटतो ना.
हे फुल बस, हे फुल आहे का काय पा पान आहे ते?
हा
पानं होत असतील ती.
कोणाला माहिती असेल तर त्याने पिंग करून सांगू शकता आम्हाला.
हा हा.
अगं आम्ही लहानपणी येतो तर फणस धरलेले असायचे.
ते बघ, ते बघ, फ- वरती फणस आहे बघ छोटे.
हां, फणस धरलेले असायचे तेव्हा.
लगेच मला फणस लागला
अच्छा.
मला तरी वाटतं.
चला आपण कुठे जायचं
तेव्हा इथे फणस आहेत ते. हे नक्की फणसच आहेत ना? फणसच आहेत. मग चिकू आहे, काजू आहे, पार्लमेंटिंग आहे. मुलं आले तर मुलांना खेळायला चांगला प्ले प्लेग्राऊंड आहे. हे पेड प्रमोशन नाही, जस्ट मला वाटलं चांगलं. मी सेकंड टाइम आलो इथे. मी पण ब्लॉगमध्ये बघूनच येतो कुठे, मी पण बघत असतो कोणाचा कुठे काय काय आहे, नवीन कुठे काय काय कव्हर केलं आहे ते. मस्त आहे हॉटेल. मी मागे पण दाखवलेलं आहे तुम्हाला. त्यांचे किचन दोन्ही पण वेगळे वेगळे आहेत. हे बघा, हे हे किचन आहे ते व्हेज किचन आहे आणि हे आहे ते नॉनव्हेज किचन आहे. नॉनव्हेज किचन आहे. आणि एक अजून एक मेन पार्ट आहे सध्या तो आता पुढे लागणार आहे सगळ्यांना, बहुतेकांना लाग बहुतेकांना बहुतेक चालूच करतील. इ- इथे बाहेर बोर्ड लावला त्यांनी तिकडे, आता कुठे ते विचारायला लागेल. इलेक्ट्रिक कार चार्जिंग पॉईंट्स आहे त्यांच्याकडे.
हा आपण येतो आपल्या Vaibhavwadi तनं आलो, गावावरून आलो आणि हा जातो इथे मुंबईला. आणि या हॉटेलचं नाव स्वयंसिद्ध. आणि मस्त वारली पेंटिंग केली आहे, भारी आहे. कार पार्किंगला स्पेशल जागा आहे. हे बघा, हे चार्जिंग पॉईंट आहे वाटतं, I guess. हा हेच आहे, मी पण फर्स्ट टाइम बघतोय इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग स्टेशनचं ते. काय
हे बघा मला बघून
मस्त ना?
सगळ्यांसाठी चहा आणा, सगळ्यांसाठी आणा. एक फक्त विदाउट शुगर, एक विदाउट शुगर आणि चार शुगर वाले.
एक कमी
कॉफी आहे?
आणि सुंदर आहे,
नको नको चांगलं
आहे का? मस्त आहे,
चांगलं आहे एकदम, मस्त आहे.
नाही नाही चहा
चांगलं आहे.
ट्राय करा सगळ्यांनी, एक तुम्ही पण घ्या.
कॉफी आहे ना? आहे, पण मला माहिती आहे, मला ते जरा दिमाग खुलने वाला कुछ चाहिए.
हा एवढा
काय म्हणजे तुम्हाला आवडतो ना?
फ्रेश आहे माहिती आहे.
ओ
एकदम चांगलं आहे.
ओ भजी कशी आहेत?
छान आहे.
मस्त आहे, कुरकुरीत, क्रिस्पी.
हा दे ना, एक दे, तू देत होती ना.
ते गावडा.
काय?